लाडकी बहिणीच्या नावे बनावट खाती सा उघडण्यात आलेली आहेत आणि हे निदर्शनास आल्यानंतर सायबर गुन्ह्यांसाठी वापर करण्याचा करणाऱ्यांचा हा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. चार जण या प्रकरणी अटकेत आहेत. तसंच याचा मुख्य सूत्रधार मात्र फरार आहे. तर योजना ही फसवी असल्याची टीका पुन्हा एकदा राऊत यांनी केलेली आहे. आपण पाहतोय लाडकी बहीण योजनेच्या नावानं सर्वसामान्य नागरिकांची बँक खाती तयार करून त्यांचा सायबर गुन्ह्यासाठी वापर करणाऱ्यांचा आता पर्दाफाश करण्यात आलेला आहे. या टोळीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. या प्रकरणात जुहू पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना अटक केलेली आहे. मात्र विशेष म्हणजे या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार प्रतीक पटेल अजूनही फरार आहे. गुजरातमधील हा आरोपी असून तो सध्या फरार आहे. लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी असली तरी आरोपींनी तयार केलेली बहुतांश खाती ही पुरुषांची होती.
मुळात लाडकी बहीण योजनाच बोगस आहे. जसं अनेक वर्ष स्वातंत्र्य सैनिक पेन्शन योजना याच्यामध्ये अनेक लाभार्थींनी खोट्या पद्धतीने लाभ घेतला, तशी ही लाडकी बहीण योजना आहे आणि ती फक्त राजकीय फायद्यासाठीच निर्माण केली. आपापल्या लोकांना पैसे देऊन त्या पैशाचा वापर निवडणुकीत व्हावा, मतं विकत घेण्यासाठी, त्यासाठीच या योजनेचा वापर झाला. आता एकवीसशे वरून पाचशे वरती आणलंय, त्या पाचशे मध्ये घोटाळा सुरू आहे. तुम्ही काय करणार त्याला? या ह्या ज्या भ्रष्टाचाराच्या डिलिव्हऱ्या फार सुरळीत होत आहेत, बाकी सगळ्या कोणाच्या होत नाहीत.